Shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी आता झोपत असते. तिला अचानक आवाज येतो म्हणून ती उठून बसते. बाजूला असलेला स्टँड खाली पडतो. ती म्हणते की हे अचानक काय चालू आहे? अचानक वारा व्हायला सुरुवात झालेली असते आणि इतक्यातच आजूबाजूला कोण आहे की नाही याच्याकडे तिचं लक्ष जातं. ती उठते आणि म्हणते की अरे, खिडकी तर चालूच राहिली, म्हणूनच ती उठून खिडकी बंद करण्यासाठी म्हणून पुढे चालत चाललेली असते. आता खिडकीवरचे पडदे ती बाजूला करते, खिडकी बंद करून घेते आणि त्यानंतर पुन्हा झोपायला जात असते. बेडवरती त्या बाजूने पुन्हा झोपायला जाणार आणि बाजूला अंथरूण करणार, तितक्यातच समोरच्या पडद्यावर तिला एक कोणाची तरी सावली दिसते. एक व्यक्ती समोर तिला दिसते आणि त्या व्यक्तीला मागे अंबडा घातलेला असतो आणि ती व्यक्ती म्हणजे एखादी लेडीजच आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. आणि भूमी आता घामाघूम होते, काय करावं तिला कळत नाही. ती स्वतःचा घाम पुसत पुसत त्या पडद्यापर्यंत जाते आणि घाबरतच पडदा बाजूला करते, पण मात्र त्या पडद्याच्या तिथे कोणीही नसतं. ती म्हणते की हे सगळं माझ्यासोबत काय होतंय, हा मला भास होतोय का? आणि म्हणूनच ती खाली जात असते आणि तितक्यातच दरवाजाच्या इथून खाली बघते तेव्हा तिथून कोणीतरी जाण्याची चाहूल तिला लागते, कोणाचं तरी सावली दिसते. पुन्हा घाबरून ती खाली येते आणि म्हणते की कोण असेल हे? आणि ती अथर्व, मानसी, आकाश, आजी असं ओरडायला लागते आणि ती तिच्या रूममधनं बाहेर येऊन खाली जिन्यावरून उतरायला लागते. खालच्या हॉलच्या साईडला ती बघायला लागते की तिथे कोणी आहे का. हळूहळू दबक्याच पावलांनी ती खाली खाली उतरायला लागते आणि तितक्यातच पुन्हा जोराचा आवाज येतो आणि दरवाजा वाजला जातो. ती खूपच घाबरते आणि समोरच्या झोपाळ्यावर ती बघायला लागते, तर तो झोपाळा हा जोरजोरात हलत असतो. ती झोपाळ्याला धरते आणि तिथल्या तिथेच थांबते. तितक्यातच तिला टीव्हीवरती स्वतःची आई दिसते जी डोळे मिचकवत असते आणि हे पाहून ती खूपच घाबरते आणि बाजूला पळून निघून जाते. मानसीच्या रूममध्ये धाव घेते. त्यानंतर अभिजित म्हणतो की झालं पौर्णिमा, आत्ताची बेस्ट ॲक्टिंग केलेली आहेस तू, आता पुढे बघूया काय करायचं. ऑफ टू मम्मी, आता काय करते आई तेच बघायचं आहे. तितक्यात आता अथर्व मानसीला ती जोरजोरात आवाज देऊन उठवते. मानसी बाहेर येते आणि भूमी रडत रडत तिला मिठी मारते. भूमीला ती शांत करत म्हणते की जरा शांत हो ताई, अगोदर पाणी पिऊन घे, मग मला सांग काय झाले ते. भूमी खूपच थरथरत पाणी पिऊन घेते आणि खूप फटाफट पित असते. त्याच वेळेला ती म्हणते की अगं ताई जरा सावकाश, काय झालंय तुला मला सांग. तेव्हा ती ओरडतच म्हणते की आई, मला आई दिसली. तेव्हा मानसी म्हणते की अगं ताई तुला आई कशी दिसेल पण? ती म्हणते मी खरं सांगतेय मानू, मला खरंच मानसी ती दिसली. आता अथर्व म्हणतो की ताई तू जरा शांत हो. तिची ती स्थिती पाहून आता तिथून तो निघून जातो आणि नंतर आकाशला बोलवायला जातो. इथे रागिनी जोरजोरात राक्षसासारखी हसत असते. तितक्यातच अभिजित आणि पौर्णिमा म्हणतात की काय झालं आई, तू अशी का हसत आहेस? तेव्हा ती म्हणते की अशीच घाबरली असेल ना ती भूमी, मला माहिती आहे अशाच प्रकारे थरारक काहीतरी तिची भीती असेल. तेव्हा पौर्णिमा म्हणते की मला कळत नाही आई एक गोष्ट, पण आपण माझी आई दिसते असा भास का करतोय आणि माझी आईचं भास तिला काय द्यायचे मला कळत नाही, त्याने काय प्राप्त होणार आहे. तेव्हा आता रागिनी म्हणते की हाच तर फरक आहे ना तुझ्यात आणि माझ्यात, कारण तुला हे समजणार नाही गं, कारण तुझा मेंदू हा रागिनी पटवर्धनचा नाही आहे ना. रागिनी पटवर्धन काय मेंदू चालवते हे तुला कळणार नाही. त्याच वेळेला आता रागिनी म्हणायला लागते की अभिजित, एक गोष्ट चांगलीच लक्षात ठेव तू, आता काही झालं तरीही आपल्याला हा भास कंटिन्यू करायचा आहे. पुढे तिची काय स्थिती होती ना तीच मला बघायची आहे. नंतर आता मानसी ही थांबवत असतानाही ती जोरजोरात ओरडून सांगते, मी खरं सांगते, मला तिथे आपली आई दिसली. तितक्यात आता आकाश येतो. आकाश म्हणतो की भूमी एक मिनिट, काय झालं मला जरा सांग, नक्की काय घडलं आहे मला जरा सांगशील का? आणि तू घाबरू नको, शांतपणे काय ते सांग, हळूहळू सांग. तेव्हा भूमी म्हणते की आकाश, मला माझी आई दिसली, आई होती खरंच. अगोदर मला रूममध्ये भास झाला, नंतर खाली उतरली तेव्हा मला आई दिसली. तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, असं काहीच नाही आहे, तू शांत हो बघू, तुला आई कशी काय दिसेल, हा ना तुला भास झाला असेल. आकाशला ती म्हणते की झालं, तुलाही असंच वाटतंय का की मला भास होतोय? तुम्हालाही सगळ्यांना तसंच वाटतंय का की असं झालंय? मला माहिती आहे मीच वेडी असं तुम्ही ठरवता ना सगळं, मी खोटं बोलते असंच तुम्हा सगळ्यांना वाटतंय ना. तेव्हा आता आकाशवर भूमी चिडलेली असते आणि ती उभी राहून त्याला जाब विचारत असते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी जरा शांत हो, मला कळतंय की हे जे सगळं आहे हे तुला भास होत नसले तरीही काहीतरी वेगळा प्रकार आहे, पण प्लीज असं समजू नकोस की आम्हाला तुझ्यावर विश्वास नाही की तेव्हा तू खोटं बोलतेस. हे बघ, I believe you, मला कळतंय तुला काहीतरी प्रॉब्लेम आहे. बरं आता मी तुला एक गोष्ट दाखवतो, जरा शांत राहा. त्याच वेळेला आता अथर्व हा तिथे पुढे जातो. आकाश त्याला म्हणतो की जरा लाईट्स ऑफ कर. भूमी म्हणते की नको, मला भीती वाटते, लाईट्स ऑफ नको करू. तेव्हा आकाश म्हणतो की एक मिनिट भूमी, आम्ही सगळे आहोत, काळजीचं काही कारण नाही. म्हणूनच आता भूमी ही तिथेच बसलेली असते. मानसीला आकाश तिथे उभा राहायला सांगतो आणि तिची शॅडो दिसते. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ भूमी, सर्वसाधारण अशीच ही शॅडो दिसली असेल ना, मी सांगतोय ना तुला की घरातलं कोणीतरी आजूबाजूला फिरत असेल, त्याच वेळेला तुला जाणवलं असेल की कोणीतरी आहे, तुझ्या आईसारखं वगैरे, तशीच काहीतरी प्रतिकृती असेल. ती म्हणते नाही, ती माझी आईच होती. आता मी तुम्हाला सगळ्यांना कसं सांगू, कसं समजावू की खरंच ती माझी आईच होती. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की हो शांत हो, तू शांत हो, काहीच काळजीचं कारण नाही. एक काम करूया आपण, आता या सगळ्या विषयावर नको बोलूया, तू खूप थकली आहेस आणि तू खूप घाबरलेली देखील आहेस, आपण उद्या सकाळी या विषयावर बोलूया, ठीक आहे? मानसी तू तिच्याबरोबर आता रेस्टरूममध्ये थांब, तिला एकटीला सोडू नकोस. तेव्हा मानसी देखील हो असं म्हणते. नंतर दोघीही रूममध्ये येतात. भूमी आता मानसीला म्हणते की खरंच तुलाही असं म्हणून वाटतंय का की माझ्यामुळे हे सगळं होतंय, म्हणजे मला भास होत आहे तसं काही, मला काही चुकतंय का की आपण दोघी मगाशी बोलत होतो आईचा विषय, तेव्हा मला काही जाणवलंय का? तेव्हा आता भूमी म्हणते की नाही, मला सांग ना तू. मानसी तिला शांत करत म्हणते की चल अगोदर तू चल, आपण रूममध्ये जाऊन बोलूया या विषयावर. तेव्हा आता आकाशही वैतागलेला असतो. आकाश म्हणतो की हे काय चाललंय यार अथर्व हिच्या बाबतीत, मी हिला किती बरं करण्याचा प्रयत्न करतोय पण एक एक गोष्टी वाढतच चालल्यात, हे काय होतंय तिचं, हे भास हल्ली खूप वाढत चाललेत, मला खूप टेन्शन येतंय. तेव्हा आता अथर्व म्हणतो की अरे आकाश, आता तूच भूमीला समजावलंस ना की काही वाटून घेऊ नकोस, घाबरू नकोस, पॅनिक होऊ नकोस, आणि तूच ते करतोयस, उलट तू जास्त पॅनिक होतोस तिच्यापेक्षा. तेव्हा आकाश म्हणतो की हो मी पॅनिक होतोय, पण ठीक आहे, आता मला लवकरात लवकर डॉक्टरशी बोलावं लागेल.
काय ते बघावं लागेल, त्याच्यानंतरच मला ह्याच्याबद्दल काहीतरी क्लू मिळेल, त्याशिवाय मला आता टेन्शन आलेलं आहे. असं म्हणून आता आकाशला भीती वाटत असते की भूमीला तो पुन्हा गमावतोय की काय. तर इथे पौर्णिमा ही रागिणीला म्हणत असते की आई हे सगळं कशाला करतोय आपण, आणि जर काही झालं तर? आता ती म्हणते की हे बघा, हा आता एक लास्टचा चान्स आहे भूमीला कायमचं आपल्या आयुष्यातून घालवण्यासाठी. जर तिला काही आठवलं आणि पुन्हा नवीन काही गोष्टी घडू लागल्याच तर त्या आपल्याच मुळाशी येणार आहे. म्हणूनच लक्षात ठेवा की तिला आत्ताच्या आत्ता आकाशच्या आयुष्यातून घालवणं खूप जास्त गरजेचं आहे. तसं जर झालं नाही तर मग मात्र गोष्टी आपल्याच पल्ल्यावर येऊन पडणार आहेत. बरं मला एक गोष्ट सांग अभिजित, तू काम केलंस ते चांगलंच केलंस, पण ते जे काही फोटो वगैरे दाखवलास भूमीच्या आईचा, ते फोटो तू केलंस की दुसरं कोणाकडनं करून घेतलंस? त्याच वेळेला तो म्हणतो की हां, माझा एक माणूस होता ना, त्याला कामाला लावला. मग आता त्याचे पैसे the less का, असं रागिणी विचारते. तो म्हणतो की ते नाही, उद्या परवा देतो. तेव्हा रागिणी म्हणते की हेच हेच असतं अभिजित तुझं, प्रत्येक वेळेला असं असतं. अरे प्रत्येकाकडून कोणाकडून काम करून घेतलं की त्याचे पैसे तेव्हाच तेव्हा देऊन मोकळं व्हायचं असतं, नाहीतर ती लोक आपल्या उद्या विरोधात तोंड उघडलं तर. म्हणूनच एक गोष्ट नक्की सांगते, जर त्याला पैसे the less ना तर ती माणसं आपल्या ऑब्लिगेशन खाली राहतात, प्रत्येक वेळेला मदत करतात, लवकरात लवकर पैसे पोचव, असं अभिजितला ती ओरडते. आता मानसी ही झोपलेली असताना तिथे भूमी विचार करत बसलेली असते की नेमकं हे सगळं काय चालू आहे, मला आईची इमेज कशी काय दिसली, हे सगळे विचार तिच्या डोक्यामध्ये सुरू असतात तरी तिला झोप लागत नसते. सगळ्या विचारांचा निसरा अगदी व्हायला वेळ लागत असतो. ती भूमी एकटक कशाकडे तरी पाहत आईचाच विचार करत असते. त्यानंतर आईचा फोटोही तिला टीव्हीमध्ये दिसतो, हे देखील तिला आठवतं आणि तिला आता त्रास व्हायला लागतो. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी उठते, आजूबाजूला बघते तर तिथे मानसी नसते. ती म्हणते की मनू उठली वाटतं, किती वाटलेत? मोबाईलमध्ये बघते तर खूपच जास्त वाजलेले असतात. ती नेहमीप्रमाणे देवाला नमस्कार करते, सूर्याला नमस्कार करते आणि दिवसाची सुरुवात करते आणि म्हणते की खूप उशीर झाला आज मला, आणि फ्रेश व्हायला जाते. तर खाली मनू आणि पौर्णिमा किचनमध्ये काम करत असतात. तितक्यातच तिथे रागिणी येते आणि म्हणते की भूमी कुठे राहिली, अजून अजून उठली नाही का? तेव्हा आता लगेच पौर्णिमा म्हणते की नाही, कसं आहे ना, सध्या मॅडम रेस्ट करतायत, आराम करतायत, त्या झोपल्यात ना, खरं तर त्या मालकी नाही त्या घरच्या, अशी सगळेजण त्यांना जाणीव करून देत आहेत. तेव्हा मग आता मानसी म्हणते की हो ताई, मालकीनच आहे या घरची. रागिणी म्हणते तिने माझ्या साड्या ड्रायक्लिनिंगला दिल्या होत्या आणि गवांकराचा ज्यूसही तयार केला नाही, तिला लवकरच करायला सांगितलेलं पण ती कुठे आहे? तितक्यातच तिथे भूमी येते आणि म्हणते की सॉरी सॉरी, मला आज खूप उशीर झाला. तेव्हा रागिणी म्हणते की हो, खूप बराच उशीर झाला आहे तुला, अगं आज सगळी कामं तशीच पडलेत, मला ऑफिसला जायचं आहे पण अजून काहीही तयार नाही आहे, कशाचंच काय नाही आहे आणि माझा गवांकुराचा ज्यूसही नाही. तेव्हा ती म्हणते की मॅडम मी लगेच देते तुम्हाला. आणि त्यानंतर पौर्णिमा म्हणते की हे दूध पडले तेवढं साफ करून घे, असं भूमीला म्हणून ती निघून जाते. आणि मानसी मात्र भूमीला सांभाळूनच तिला चहा देत म्हणते की थकली असशील ना, हे घे अगोदर हा चहा पिऊन घे, त्यानंतरच मग कामाला सुरुवात कर. अशा प्रकारे ती भूमीला सांभाळून घेते. त्यानंतर इथे प्रशांत हा आकाशला भेटायला आलेला असतो.
आकाशला तो फाईल्स देत म्हणतो की जिजू हे घ्या सगळे पेपर्स. आता आकाश सगळे पेपर्स बघून म्हणतो की गेल्या 6 वर्षाचे हे संपूर्ण पेपर्स आहेत ना प्रशांत? तेव्हा प्रशांत म्हणतो की हो आकाश जिजू सगळे पेपर्स आहेत. तेव्हा तो त्याला काही पैसे देतो आणि म्हणतो की हे घे, अरे हे घे लवकर, कोणी बघायच्या आत घे, आणि हो जर काय आणखी पैसे लागले ना तर मला निसंकोचपणे सांग, पण आपलं काम व्यवस्थित झालं पाहिजे. प्रशांत म्हणतो की ठीक आहे, काळजी करू नका. आणि त्यानंतर आकाश जिजू मी सगळं करतो असं बोलतो. त्याच वेळेला म्हणतो की सॉरी आकाश दादा, जिजू बोलायचं नाही आहे ना. तेव्हा आकाश म्हणतो की अरे जेव्हा आपण दोघं एकट्यामध्ये असतो तेव्हा तू आकाश जिजू बोललेलं चालतं मला, अरे आवडतं उलटं, असं म्हणून ते दोघे हसायला लागतात. आता प्रशांत म्हणतो की सगळं व्यवस्थित केलं पाहिजे आणि आकाश जिजू मला आता या गोष्टीमध्ये पूर्णपणे लक्ष घालावं लागणार आहे, त्याशिवाय काही खरं नाही. आता आकाश म्हणतो की हो बरोबर आहे तुझं, नीट सगळं काम केलं पाहिजे आणि हो जर काही लागतंय तर मला नक्की सांगच, असं आकाश त्याला म्हणतो. मी रागिणीच्या रूममध्ये साड्या ठेवायला येते तेव्हा पुन्हा तिथे दरवाजा आपटण्याचा आवाज तिला सुरू होतात आणि ती पुन्हा रात्रीसारखीच घाबरू लागते. पुढच्या भागामध्ये भूमी ही गच्चीवर आलेली असते कपडे वाळत घालण्यासाठी. तितक्यातच आता समोर ती बघते तर तिला समोर धक्कादायक दृश्य दिसतं. तिला आता समोर आभाळामध्ये आई दिसत असते आणि आई म्हणत असते की भूमी माझ्याजवळ ये. तेव्हा आता भूमी म्हणते की आई तू काय करतेस, तू इथे कशी? आई मी येते तुझ्याजवळ, असं सगळं आता इथे भूमी तिला म्हणते. आणि नंतर मग आता भूमी ही खुर्च्या घेऊन वरती चढायला जाते आणि वरती टेरेसच्या गच्चीवरती ती उभी राहते जिथे मोठा कट्टा असतो. त्याचवेळेला आकाश भूमीला बघतो आणि म्हणतो की ए भूमी तू तिथे काय करतेस, आधी खाली उतर. मानसी अथर्व पण घाबरलेले असतात. मानसी म्हणते की ताई इकडे बघू नको, त्या साईडला तिकडे बघ. आणि आता भूमीला चक्कर यायला लागते आणि भूमी ही खाली पडायला लागते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.